लाडके आपले सामाजिक काम करणारे सामाजिक का उपकरण राबविणारे दर्शन या भागाचे सामान्य आणि पक्षाचा धडळीचा कार्यकर्ता आहे आणि पदाधिकारी आहे त्या निमित्त त्यांचे आज वाढदिवसा निमित्ताने सामाजिक उपक्रम त्यांनी चांगले राबविले या कार्यक्रमाला या भागाचे दक्षिण भागाचे लाडके आपले आमदार माझे सहकारी मित्र आनंदराव पोंढारकर तसेच जिल्हा प्रमुख गंगाधर पटोरी साहेब तसेच शहर प्रमुख तालुका प्रमुख सर्व इतर या भागाचे पदाधिकारी आणि महिला भगिनी साफसफाई करणाऱ्या स्वच्छता करणाऱ्या तसेच विद्यार्थी सुद्धा या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ मंडळी या भागाची या कार्यक्रमाला उपस्थित राहिली सगळ्यांनी दर्शनभाई सिद्धूला शुभेच्छा दिल्या आणि चांगले प्रमाण दर्शनभया सिद्धू आम्हाला चांगला कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम राबित असतो मीडिया जाहिरात न करता एक लोकायला फायदा झाला पाहिजे विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे पुस्तक वाटप शालेय सुद्धा त्यांनी वाटप केलं सायकल सुद्धा वाटप केली आणि चेसमे सुद्धा मोफत वाटप केलेले आहे आणि पक्षाची सुद्धा शाखा या भागामध्ये दरवर्षी प्रमाण जुनी झाली की नवी दर्शन हाताने उपस्थित लावून पदाधिकाऱ्याला बोलून करत असतात त्यामुळे त्यानं त्यांचं कौतुक करतो सर्व शिवसैनिकच या भागाचं कौतुक करतो की शंभर टक्के मी त्यांच्या पाठीशी आणि येणाऱ्या कारण आम्ही शंभर टक्के त्याला नाही देत शिवसेनेचे संपर्क सहसंपर्क प्रमुख आमचे मित्र दर्शन सिंग सिद्धू यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे आणि दर्शन सिंग सिद्धू हे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवून ते वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात याही वर्षी अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत त्यामध्ये आपण आता या ठिकाणी जे काही हे रुग्ण आहेत डोळ्याच्या आजाराचे त्यांचा चष्मे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला जे काही मुलं आहेत शाळेकरी जे काही गरजू मुलं आहेत विद्यार्थी त्यांना सायकल वाटप त्यांनी ठेवलेली आहे आणि जे काही सफाई कामगार महिला आहेत त्यांना साडीचोळी त्यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहे आणि अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी त्या ठिकाणी जेवणाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून नेहमीच ते करत असतात आणि त्यांचा वाढदिवस सुद्धा सामाजिक उपक्रमांना साजरा व्हावा हे त्यांच्या मनातली भावना त्यांनी अमलामध्ये ज्या ठिकाणी आणलेली आहे त्यानिमित्तानं मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या हातून असेच समाज उपयोगी कार्यक्रम होत जावे अशी आई जगदंबा यांनी प्रार्थना करून त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो निश्चित नांदेड उत्तर मधले पक्षप्रवेश या ठिकाणी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या उपस्थितीमध्ये झालेले आहेत आणि शिवसेनेला चांगली भरभराटण्याची दिवस पुढच्या काळामध्ये निश्चितपणे येणार आहे